तर मित्रांनो, झुकेगा नाही साला.
जय बोला.
साहेबाला.
हा
तर आज आहे चिकन बिर्याणीचा बेत आपल्या बांधकामावर.
ए पडनी.
ह्याच्या आधी मी एक फोटो टाकला होता, तर लोक म्हणतात की बांधकामावर खात नसतात. खरंच खात नसतात का ते काय आम्हाला माहिती नाही. तर खरंच खात नसलं तर कमेंट करा. इथून पुढं आम्ही काय खायचो नाही. पण काय होतंय, आपण काय बांधकामावर नाही, आपल्या जागेत बी नाही, दुसऱ्याच्या जागेत करतोय.
हा
आपलं बांधकाम आहे का, हो का, ही पाण्याची टाकी आहे का, इथून थोडंसं पुढं एक पाच फूट आहे आणि त्याच्या पलीकडे आपला सगळा बेत असतोय.
टाकीच्या पलीकडं.
जेवत तिकडं नाही जात नाही काय नाही, आहे का नाही?
हा बरोबर आहे.
चिकन बिर्याणी कोणाकोणाला आवडते? तर ह्या बघा बेत कुठं चालू आहे बघा आपला. इकडं लांब आहे आपण बांधकामापासून आपल्या जाग्यातनं. तर ह्या बघा इकडं चालू आहे. ए उरक क्या ग, हा अगं व्हिडिओ का व्हायचा होत होत.
उरकते की होतंय की होतंय की
तर व्हिडिओ आहे चिकन बिर्याणीवर, तर व्हिडिओ पडणार आहे प्रगती गावरे यूट्यूब चॅनलवर. तर व्हिडिओ कसा आहे, कॉमेडी काय सगळीच आहे ते आपली.
मामा इकडे कर जरा, इकडे कर, मला बघायचे.
शुदबाया आहे, कवताय आहे, शिवा आहे. शिवा कुठं यायचा माझातच, शिवा माझातच येत असतो.
शिवा होय मध्ये बसला.
भास्करन लगे मम्मीपाशी बसायला येतो.
हम्म. तर मित्रांनो तर मित्रांनो बायांना आता स्वयंपाक कराय करायचं कळतंय आता. घरी नुसतं गॅसवर गॅसवर.
हा आता कसं वाटतंय दूर?
आता कसं होतंय दूर दूर, आता कसं होतंय दूर दूर, लाली लाली.
अय उरकला का? परत पाऊस आबाळ सुटलंय, पाऊस बिऊस आला.
मस्त वातावरण आहे आता.
काल पाऊस आलता मित्रांनो आमच्याकडं. तुमच्याकडे आलाय का कमेंट करून नक्की सांगा. तर चिकन बिर्याणीचं कसा बेत आहे थोडीशी रेसिपी दाखवतो. किती सुगर नाही बायको दाखवतो. कशावर युट्यूबवर बघून करायले ना,
ए युट्यूबवर बघून नाही, मनाने करायचे.
नाही नाही
मनाने करायले. मला तर खायचीच नको. सिधू तू खाणार आहे का?
बिर्याणीवाले फिटरीकडे बघायला लागले.
सिधू तू खाणार आहे का?
हो नाही नाही फक्त वास घेऊन परत नंतर खातो रात्री.
ते युट्यूबवर बी बघा नाही. I I I मला नाही वाटत बा, आपल्याला तर नको. खावा तुमचं तुम्ही. वा <laughs> ताटच दाखवलं की. ओके इकडे बघा एकदा सगळेजण. ओ थांब, पुटूच काढतो. निघला का? निघला. ओके तर इथं टाकला आहे चिकन आणि हे आहे बिर्याणी भात.
भात
तर काय विषय माहिती आहे का, पटकन व्हिडिओ घ्यायचा एवढी बेजार आहे धावपळीत सगळा खेळ. आता व्हिडिओ होतो का नाही मला त्याचं टेन्शन यायला लागले.
होते. चलो
काल आलता पाऊस का नाही? काल आलता पाऊस, त्याच्यामुळं भ्या वाटायला लागलंय
आला तरी आपण शेड मध्ये करू, टेन्शन नाही.
हा बिया वाटायला लागले.
की पाऊस जर आला.
हा
काल सहा वाजल्यापासून वारं बिरं सुटायला लागलंय आणि लोक म्हणतात की आडरानात राहतो का?
वारं सुटायला लागलं. वातावरण बघा कसं आहे.
ह्या का आपल्या बा शेजारी बंगलं बघा, ह्या बघा बघून घ्या.
बंगलं बघा.
आडरानात राहायला नसतं, एवढ्या पटांगणात राहायची काय गरज आहे.
आडरानात राहायचं असते होय.
हा ना इकडं झालं का? हो का माती टाकली का काय?
ए हे रताळ्या
नाही नाही दगड बी जरा म्हणजे दगडाचं पावडर टाकत म्हणजे जरा मस्त.
ये शिवा, ये शिवा, ए रडलं ते रडलं की त्याला तीस का बा?
शिवा रडलेला आहे अशा प्रकारे. काय केलं शिवानं, दगडाचाच पीस दगडाचाच पीस टाकलाय.
दगड टाकतोय त्यात.
डिबळी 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 ए लागा बेला बेला
तर घ्यायचा व्हिडिओ आता राहिलेला.
चला
तर चला मित्रांनो, आता ही जी ब्लॉगिंग आहे तर नंतर सांगतो तुम्हाला बिर्याणी कशी झाली आहे.
गप गप पाय पाय पाय. ए बाई की बाबा याला
आणि आपलं आज फायनली फाउंडेशन कंप्लीट झालंय बघा, हे आहे आपलं फाउंडेशन. तर फायनली फाउंडेशन कंप्लीट झालेलं आहे. तर आता आपल्याला उद्या परवा दिवशी जी सी बी बोलून ही जागा सगळी भरून घ्यावं लागणार आधी, आणि मग टिपर आतमध्ये येणार आहे. टिपरसाठी जागा सोडली. बरेचसे लोक कमेंट करतात, बरेचसे लोक मला सजेशन देतात, धन्यवाद मनापासून. तर काही लोक म्हणतात की काय बाबा विचारतोय, सारखंच प्रश्न विचारतोय. पण भावांनो, जी त्याच माणसाला विचारतो ज्या लोका लोकांना आमच्याबद्दल प्रेम आहे. ज्यांना कमेंट करायची नसेल तर कमेंट करू नका, पण असं वाईट वक्त काय बोलत जाऊ नका. आणि तुम्ही बोलले तरी आम्हाला काय वाईट वाटणार नाही, का तर आम्ही रोज अशा दहा पंधरा कमेंटला सामोरे जातो. का तर सोशल मीडियावर हे सगळ्या गोष्टी चालतच असतात, त्याच्यामुळे काय एवढं टेन्शन घेत नाही आम्ही. कमेंट करा किंवा नाही करा, त्याचं काय नसतं.
अ, चला व्हिडिओ शूट करायचा आहे.
तर चला, हे आपला हावदय पवायसाठी खास. <laughs> चला शिरा कॅमेरामॅन, कॅमेरामॅन चलो आ जाओ कॅमेरामॅन. ओके परी, परिवार, ए परी चला चला व्हिडिओ घेऊ पटकन.
चल व्हिडिओ घ्यायचा लवकर. छानपणा करते का?
मला आबाळ भरून आले, बेवाटा लागले.
छानपणा करते.
जरा उठ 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 पटकन उठ. ताई उठायच्या आत कार्यक्रम करायचा आहे आपल्याला.
थांबा जरा
बाहेर गेलो, स्क्रीनच्या बाहेर गेलो. ह्याच्यासाठी कॅमेरा पकडाय माणूस पाहिजे म्हणतोय मी.
रड आता काय आता
बोलवू का नको एक जणाला बोलवू कुणाला तरी.
Cut cut. अयो
नाही राहून दे आता, आता बस कर ही सीन बस.
आईला गेलं रे हे काय बाबा, लय अवघड झालं आता.
चल थांब थांब.
दोघं बी दिसा. वाचली ना काय राव तुम्ही हे धरलं होतं मी, तुम्ही यायचं असतं जवळ.
अरे काय सुटलं काय
हे काय तुम्ही कोंबड्या चोरताय राव, असलं असतंय का कुठे? हे
काय जमाना कटकट.
थांबा थांबा तिकडे.
तर मित्रांनो कॉमेडी व्हिडिओ साठी ना कोंबडी पकडायचा सीन आहे, पण विषय असा व्हायला लागलाय, अर्धा तास झाला कोंबडी पकडतोय आणि आपल्याला कॉमेडी सीन मध्ये कोंबडी दावायची आहे, पण कोंबडी काय घावाला झाली कडू तो कोंबडी उडून दोन दोनदा तोंडावर पडता पडता पड मी वाचलो, मी काय पडलो नाही, पण ह्याने मात्र उडीच मारतोय कोंबडीच्या अंगावर.
दोनदा पडलो मित्रांनो, मित्र मला तर सापडलीच नाही.
काय आता इकडं आणून ठेवलंय आपण चिकन. आता ते अर्धा व्हिडिओ आहे का ते कव्हर करतो आणि बाकीचं जे आहे का ते आता ते काय म्हणलं ते सहा वाजता त्या खुराड्यापाशी येते त्या खायला.
हा, सहा वाजता
त्याच्यामुळं आता वाजल्या सहा, आता एक पाच दहा मिनिटात येतच आहे बघा ती कोंबड्या.
येते ते आता थोड्या वेळात.
मग काहीतरी करावं लागेल ना ॲडजस्टमेंट चिट. तर बघूया आता इथलं झालंय सगळं, आता इथला सीन उरकूया आता अर्ध इथलं. तर खाऊन बिऊन सगळं झालेलं आहे. मला नाही खायचं, कशाला ठेवलंय का तू?
खावा आपल्या आपल्या वाटणीच आपल्या आपण खायचं.
हम्म, मला नको. खाऊन बिऊन सगळं झालेलं आहे.
वा वा.
आणि तिकडे गेलं तेव्हा तिकडे शूट चालू आहे.
रिंग लाईटची लाईट येत असली.
हो bye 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 bye. काय खाते बाब्या? हा झालं का खाऊन? हा आयो, कुणाचा मोबाईल आहे ते? कुणाचा घेतलाय?
मामीच्या.
दे मामीला, चल माघारी.
मामी कुठे गेली?
तो तिकडे मामी, द्याचा मोबाईल. हा काय खाते तू? अयो अयो. <laughs> तर हे आहे सिद्धूचे पप्पा आणि सिद्धूची मम्मी आहे. ते चालले आता, आले ते भेटायला आणि इकडे चालू आहे त्यांचं काम.
हा. हा.
ओके भाऊ,
नमस्कार दोस्तो.
झालं सगळं.
हा.
घेतो पाणी मारून बांधकामावर आता.
बर बर.
व्हिडिओच्या राड्यात काय जमलंच ना, आता तासभर झालं. ओके का बांधकाम?
हा, चांगला नंबर एक बांधकाम आहे.
बर बर, ठीक आहे.
चालू द्या, चांगलं पाणी वगैरे चांगलं मारा.
आता पाणीच मारायचंय व्हिडिओच्या.
हा.
ए कुत्रं खाईन ते, <laughs> कुत्रं खाईन.
लक्ष ठेवा तिकडं पण लक्ष ठेवा.
हा
एक इथे एक माणूस झोपायला पाहिजे हो.
झोपायला वय आहे काय?
हा.
संध्याकाळी येतो की मग मी.
बरं बरं,
चालतं,
येऊ का मग?
हो चालतं या. ए ते कुत्रं खाईन की.
नाही खात, नाही खात.
हा चपात्या कशावर खायच्या? कोरड्या?
बैंगन की भाजी.
आव.
हम्म, खाऊन टाका. ते काल कालवा करायला लागली म्हणजे शिळी करायला बाबाला काय.